रुग्णवाहिका आणि खाजगी कारने पाठलाग करून मारहाण करणाऱ्यावर अखेर गुन्हे दाखल, तर रुग्णवाहिकेचा गैरवापर करणाऱ्या चपराक पाच जणांसह इतरावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती ॲम्ब्युलन्स अर्थातच रुग्णवाहिकेचा सर्रासपणे होत असलेल्या गैरवापरा संदर्भातली. प्रेक्षकांनो, काही दिवसापूर्वी संगमनेर तालुक्यातील घारगाव शिवारात एका रुग्णवाहिकेतून पाठलाग करत एका जनावराच्या व्यापाऱ्याची गाडी अडवून त्याला बेदम मारहाण करत पैशाची मागणी केल्याची दुर्दैवी घटना घडली. अशी माहिती स्वतः पीडित फिर्यादी याने मारहाण झाल्यानंतर एका खाजगी रुग्णालयात उपचार दरम्यान न्यूज एन एम पीला दिली होती. सदरची बातमी प्रसारित झाल्यानंतर संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात फिर्यादी फारुख सय्यद, वय वर्ष पस्तीस, राहणार संगमनेर याच्या फिर्यादीवरून पोलीस निरीक्षक देवीदास डुमने यांनी दखल घेत आरोपी क्रमांक एक तानाजी मुंडे, दोन वाल्मिक आहेर, तीन सोपान खेमनर, चार अभि खेमनर, पाच कृषिकेश सावंत व इतर चार ते पाच जण सर्व राहणार घारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीसनुसार कलम एकशे सव्वीस दोन, एकशे अठरा एक, तीनशे त्रेपन्न ऑब्लिक तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे चोवीस ऑब्लिक चार, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद ऑब्लिक एकशे एक्क्याण्णव दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास संगमनेर तालुका पोलीस निरीक्षक देवीदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सदर गुन्ह्यात पाठलाग करून मारहाण केल्याप्रकरणी रुग्णवाहिका क्रमांक एम एच चौदा एल एल पंचावन्न अडुसष्ट, खाजगी मारुती कंपनीची स्विफ्ट कार क्रमांक एम एच झिरो दोन बी वाय पासष्ट छप्पन या वाहनांचा देखील सदर गुन्हा नोंदवताना त्यात समावेश केलेला आहे. तर याच रुग्णवाहिकेसंदर्भात काही दिवसापूर्वी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांना एका कार चालकाने देखील माझ्यासोबत याच रुग्णवाहिकेतील लोकांनी डोळासणे गावाच्या अलीकडे माझी गाडी टाटा मांजाच्या मागून येऊन त्यांनीच धक्का देत गैरव्यवहार, दंबाजी, जातीवाचक शिवीगाळ करत रुपये पाच हजारची मागणी करून सदरचे पैसे हे फोनपेवरती घेऊन मला देखील त्रास दिलेला आहे अशी तोंडी तक्रार केली होती. त्यामुळे रुग्णवाहिकेचा सर्रासपणे गैरवापर होत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सदरची रुग्णवाहिका ही फक्त गैरवापर करण्यासाठीच आहे की लोकसेवा करण्यासाठी याची देखील सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. प्रेक्षकांनो, याच बातमीच्या संदर्भात काही दिवसापूर्वी न्यूज एन एम पीवर पहिला भाग प्रसारित झाला होता. प्रसारित भागावरती बजरंग दलच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांनी एका माध्यमातून असं सांगितलं होतं की सदरची रुग्णवाहिकेचा आणि आमचा किंवा आमच्या कार्यकर्त्यांचा कुठलाही संबंध नाही. मात्र पहिल्या भागातही न्यूज एन एम पीने सत्यताच मांडली आणि आजच्या भागात देखील गुन्हा दाखल झाल्यानंतर पुन्हा सत्यता मांडली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकता की पहिल्या व्हिडिओमध्ये रुग्णवाहिका ही पाठलाग करते, तर पुढे जाऊन गाडी साईडला लावली जाते, गाडीतून सात ते आठ लोक उतरतात, आलेल्या पिकअपवर हल्ला करतात, मात्र पिकअपवाला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी विरुद्ध बाजूने गाडी पळवतो आणि पुन्हा उतरलेले लोक जे आहेत ते पुन्हा त्या रुग्णवाहिकेत बसतात आणि पुन्हा रुग्णवाहिका पाठलाग करते. आणि सदरचा हा व्हिडिओ याच कार्यकर्त्यांचा आहे जो न्यूज एन एम पीच्या हाती लागलेला आहे आणि तोच व्हिडिओ आपण आजच्या या भागामध्ये प्रेक्षकांना दाखवला आहे. त्यामुळे न्यूज एन एम पी नेहमी सत्य आणि सत्याचीच बाजू मांडते. न्यूज एन एम पीवरती कधीही कोणाचीही कुठल्याही आमिषाला बळी न पडता खोटी बाजू किंवा खोटी प्रसिद्धी देत नाही, एवढं मात्र खरं. सदर घटनेचा व्हिडिओ संभाषणासह संपूर्ण बघा न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
काय झालं?
लावली लावली आडवी लावली लावली आडवी रे काय.
हा.
हे गाडी नाही ती इथं- इथं मागे, इथं मागे, इथं मागे, इथं मागे गाडी लगेच.
इकडे खाली घे, खाली घे, खाली इकडे जागा.
अरे
आईच्या गावात पैसा कसे.
नाही तो तिकडून कुठं किती गाडी जातो. अरे बापरे.
घे लवकर लवकर लवकर. हा घे, इथून काढून घे, इथून काढून घे.
थांबे, ते टेम्पो आला पाहिजे, टेम्पो आला पाहिजे, टेम्पो.
बघा आता कुठून जाऊ आपण?
कुठून जाऊ वाटलं तर ते ब्लॉक करू वाटलं तिथं. कुठं चान्स चान्स हे करायला.
नाही थांब, इथं थांब, पळणार आहे इथं थांब, पळणार तो पळणार आहे.
तू जाऊन जाऊन कुठं
आणि तुम्ही मा- आज आतून आतून चाललो. गेली गेली.
तू जाऊन जाऊन कुठं. त्यांनी ना कास हे केलेलं आहे त्यांनी बरं का, पूर्ण त्यांनी ना कसं केलेलं आहे.
हो, इकडून पळणार आहे बरं का आता.
गाडी तर लय भारी आज
रॉंग साईडने चाललाय तो माधव. त्याला ना तिकडून पुढून पुढून त्याला पुढून हे घातला पाहिजे.
नाही, नाही, यांना पुढे जाऊ
ए,
होय ना?
द्या.
जाऊ जाऊ, ॲम्ब्युलन्स मागे जाऊ.
नाही नाही, आपण त्याच्या त्याच्या सा- अरे हा, मग त्याच्यामुळे म्हणतो त्याच्या साईडने जायचं, थांबू आपण फक्त.
नाही नाही, तो जर थांबला ना तर आपल्याला पकडता येईल. सगळे पुढे गेले तो लगेच थांबून.
जाऊ, पुढे जाऊ.
तो फास्ट मध्ये चाललाय अरे कुठं बेंच तो तो त्या- त्याला आहे ना तिथं बॅकअप द्यायला कुणीतरी ते थांबले असणार आहे. एवढा याच्यामध्ये चाललाय म्हणल्यानंतर तो एवढ्या याच्यामध्ये चाललाय म्हणल्यानंतर मी माझं त्याला कोण जोडदार असणार त्याच्या आतमध्ये कोणतरी चालले आहे वाटतं. नाही एकटा वाटतं तो, पण पुढे त्याचं कोणतरी बॅकअपला कोणतरी त्याचं थांबलेलं आहे.
हा, हे थांब थांब, मागं जाऊ दे.
त्याच्या गाडीच्या बरोबरीच राहू दे.
गाडी कडे लावून धर बरं. गाडी कडे लावून धर आपली, म्हणजे काय होईल, तो थांबला थांबला का आपल्याला दरवाजा उघडून पळता लगेच.
तो पळाला ना पकडता येईल त्याला.
अरे काय ते डिस्को काय स्लोली चालायला लागले. हे इकडून बॅरिकेड लावले तर तो चिकून घुसला आहे.
हा, आता नाही जाणार, आता जात नाही, आता समोर नाही गाडी.
एक तर गाडी ठोकावणार नाही.
हो, ठोकली त्यांनी गाडी.
गेला गेला हो गेला.
हा हा, ते बॅरिकेड तोडले त्यांनी. चल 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 चल, चल चल पुढे चल.
गेला गेला.
मरशील म्हणा.
आई.
तो बॅरिकेड तोडून पळाला पुढे.
त्याला समोर यायला आज.
मेला असून.
पुढं कोणती गाडी पुढं आहे का गाडी?
आहे ना, बोलेरो आहे ना त्याच्यावर.
पुढे नाही कोणीच. बोलवर पुढे होती त्याच्या गाडी एक, आपली गाडी एक मागे लागली ना त्याच्या. डिझेलचा वास होते बरं का, है ना?
कोण आहे?
बोलवर आहे पुढे एक.
अरे बा.
ते खाली दाबला त्याला, दाबला त्याला, पकड पडा पकड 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 पकड.
हा, फिरला फिरला. अरे खाली गेला गेला गेला.
गेला गेला गेला.
गेला, पलटी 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 पलटी.